भोगावती नदीच्या पुराचे पाणी ओसरू लागल्याने rashiwade -परिते हळदी सडोली वाहतूक पूर्ववत सुरू. हळदी कोतळी मार्गावर पुराचे पाणी असल्याने वाहतूक बंद. radhanagari तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळे तसेच radhanagari धरणातून भोगावती नदीत होणारा पाण्याचा विसर्ग कमी झाल्यामुळे भोगावती नदीचे पाणी ओसरू लागले आहे. मात्र हळदी कोतळी मार्गावरील रस्त्यांवर अद्याप पुराचे पाणी असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद आहे. पर्यायी मार्ग म्हणून rashiwade हसूर सडोली हळदी मार्गे kolhapur तसेच म्हाळुंगे इस्पुर्ली कळंबा मार्गे kolhapur वाहतूक सुरू आहे. तर radhanagari वाहतूक rashiwade मार्गे सुरू आहे. भोगावती नदीकाठावरील पिके अद्याप पुराच्या पाण्याखाली आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.